नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती येथे कॉंग्रेस भवन येथे आढावा बैठक घेण्यात आली असून यावेळी कॉंग्रेसचे रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, कॉंग्रेस नेते बाळासाहेब थोरात, खासदार बळवंत वानखडे, आमदार यशोमती ठाकूर, माजी आमदार वीरेंद्र जगतापसह अमरावती व यवतमाळ जिल्ह्यातील कॉंग्रेसचे हजारो कार्यकर्ते उपस्थित राहून यांच्या उपस्थितीत अमरावती व यवतमाळ जिल्हा यांची अमरावतीच्या कॉंग्रेस भवन येथे आढावा बैठक पार पडली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
आपल्या ए I C सीचे जनरल सेक्रेटरीज आहेत आणि आदरणीय नाना भाऊ, आपल्या सर्वांचे नेते, सी एल पीचे लीडर आदरणीय बाळासाहेबजी नेते आदरणीय वडेट्टीवार साहेब या ठिकाणी कोल्हापूरहून आलेले आणि ज्यांच्याकडे आपण लय आशेने बघतो. तुम्ही कोल्हापूरचे आहे, आशा तुमच्याकडनं आहे पण जास्त आहे. आमचे बंटी दादा सतेज पाटील साहेब या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, हे सगळे आमदार, सर्वात प्रथम तर धानोरकर ताई इथे आलेले आहेत आणि त्या निवडून आल्यानंतर न बोलत आहे, तुमचा अधिकार आहे, तुमचे मतदारसंघ. धानोरकर ताई सर्वात प्रथम इथे निवडून आल्यावर आलेले आहेत, त्यांच्यासाठी आणि बळवंत दादासाठी जोरदार टाळ्या. जिल्हा अध्यक्षांना माझी विनंती आहे की त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचंही या ठिकाणी आपण स्वागत हे घ्या ना.
राजर्षी शाहू महाराजांच्या जिल्ह्याकडून, अमरावतीसारख्या सिंचन रस्ते अनुशेष असलेल्या जिल्ह्याकडून आपल्याकडून अपेक्षा आहेत. आदरणीय सतेज पाटील, पक्षनेता, विधिमंडळ काँग्रेस पक्ष, विधान परिषद, मुंबई.
आजच्या या बैठकीला उपस्थित सन्मान्य चेन्निथला साहेब, आदरणीय मुकुल वासनिकजी, अविनाश पांडे, खासदार धानोरकरताई, संध्याताई, वानखडे साहेब, पुरके साहेब, मोघे साहेब, देशमुख साहेब, सर्वच मान्यवर, कुणाचं नाव सुटायला नको, परंतु अध्यक्ष आणि सर्व जमलेले सहकारी, बरेच वक्ते असल्यामुळं फार वेळ घेणार नाही, परंतु आम्ही गेले पाच दिवस झाले रमेश चेन्निथला साहेब आणि नाना पटोले जे असतील सगळे आम्ही महाराष्ट्राचा दौरा करतोय आणि लातूरपासून या दौऱ्याची सुरुवात झाली. लातूर, नांदेड, बुलढाणा असा हा दौरा छत्रपती संभाजीनगर करत आलो आणि प्रचंड उत्साह लोकांच्या मध्ये एक चैतन्यमय वातावरण आहे आणि लोकांना लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपण विश्वास देऊ शकलो की काँग्रेस हा एकच पक्ष आहे, गरिबाची सेवा या ठिकाणी करू शकतो, शेतकऱ्याला न्याय देऊ शकतो, सामान्य माणसाला आधार देऊ शकतो. हा विश्वास आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निर्माण केलेला आहे. आणि मला वाटतंय लोकसभेनंतर आदरणीय त्याआधी राहुलजींची झालेली पदयात्रा असेल, त्याच्यामुळे झालेला आपल्याला फायदा असेल, अनेक गोष्टी या सगळ्या कारणीभूत लोकसभेच्या या आपल्या निकालासाठी लागलेल्या आहेत. परंतु पुढचे दोन महिने आपल्या सगळ्यांची जबाबदारी, गाफील राहून चालणार नाही. आपला बालेकिल्ला आहे, आपण गाफील राहून चालणार नाही, तर ताकदीनं या निवडणुकीमध्ये आपल्याला उतरावं लागेल. आदरणीय मुकुल वासनिक साहेबांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या परिसरामध्ये एक चांगलं नेटवर्क काँग्रेसचं या ठिकाणी आहे. ते नेटवर्क चांगल्या पद्धतीनं या विधानसभेमध्ये कसं आपल्याला उपयुक्त करता येईल ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. राज्य शासनाचे अनेक प्रश्न आहेत, महायुतीनं लोकांना फसवलेलं आहे हे सांगणं आपलं कर्तव्य असणार आहे. सगळ्यात मोठा विषय आहे तो प्रीपेड मीटरचा. भरल्याशिवाय मोबाईल चालत नाही, बरोबर आहे ना? आता भाजपनं घरातली लाईट ही अशीच प्रीपेड आणलेली आहे, म्हणजे एक तारखेला पैसे भरायला लागतील तर तीस दिवस पंखा चालणार आहे, नाही तर चालणार नाही. हे मान्य करायचं आहे का? जोरात सांगा. हे मान्य करायचं नसेल तर या प्रीपेड मीटरच्या उलटी भूमिका आपल्याला त्या ठिकाणी घ्यावी लागेल. वीज दर सदतीस टक्के वाढलेला आहे, याच्यावर आपल्याला एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभं करावं लागेल. वर्ध्यापासून गोव्याला जाणारा वासनिक साहेब शक्तीपीठ महामार्ग हा शेतकऱ्यांच्या मुळावर त्या ठिकाणी उठलेला आहे. या महामार्गाविरोधात या सगळ्या जिल्ह्यांमध्ये वातावरण या ठिकाणी शेतकऱ्या शेतकरी या रस्त्याच्या विरोधात आहे. अनेक मुद्दे आहेत की या सरकारच्या पापाचा घडा भरलेला आहे, तो लोकांच्या पर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी पुढच्या दोन महिन्यात तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी करावी लागेल. आणि आपण निश्चितपणे केलो तर यश आपलं आहे, महाविकास आघाडीची सत्ता येणार यामध्ये कुठेही शंका नाही.